साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love भाग 23. तुझं नाव काय म्हणालास? मी जयदेव. हा नवीन दिसतोय मॉम. कधीपासून येतो आहेस रे तू? अरे तो मागच्या आठवड्यापासून येतोय. काय झालं रे क्षितिज? कार्तिकने विचारलं. हो, आर्यशनेच तर त्याला घेतलंय, जान्हवी पुढे म्हणाली. ओ आर्यश तू? हो ब्रो, काय झालं? मग काहीतरी गडबड आहे आर्यश. चल खरं खरं सांग, कोणाच्या सांगण्यावरून इथं आला आहेस? क्षितिजने एकदम त्याची कॉलर पकडली आणि त्याला डायरेक्ट विचारलं. मला सोडा, मी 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 काही नाही केलंय आर्यश सर, मी खरंच काही केलं नाहीये. सरांना विचारा ना हवं तर. अरे त्याला सोड क्षितिज, शांतपणे बोलणारे, जान्हवी मध्ये पडायचा प्रयत्न करत म्हणाली. आणि ते पाहून कार्तिक आणि आर्यशी उठून उभे राहिले. आर्यशला किंचित भीतीच वाटलेली. त्या नोकराचं सत्य बाहेर पडलं तर तोच आर्यशलाही उघडं पाडायला बसलाच होता. तसा आदेश होता त्याला वरून. पण क्षितिज असा थोडीच ऐकणार होता. मॉम तू थांब. ए तू बोलतोयस का? का आता इथेच गाडू? जान्हवीला बाजूला सारत त्याने तसंच त्याला भिंतीत रेटलं. क्षितिज काम डाऊन, एवढा का हायपर होतोयस? कार्तिकने पुढे येत विचारलं. आणि एव्हाना ग्रॅनी ग्रँडपाही उठून उभे राहिले. डॅड, काल आम्ही दोघं टेरेसवर बोलायला गेलो होतो तर हा आमच्या मागं आमचं बोलणं ऐकायला आला होता. सांग कशाला आला होतास आणि कोणाच्या सांगण्यावरून? मी नव्हतोच वर आलो, मी असं का करेन? सर प्लीज माझी मदत करा. तो आर्यशकडे पाहत म्हणाला. तसा आर्यश मध्ये पडला ते नाईलाजानेच. ब्रो काम डाऊन, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, असं काही नाहीये. अरे आपल्या नेहमीच्या एजन्सीमधूनच आलाय तो. नाही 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 नाही, माझे डोळे धोका खाणार नाहीत. मी स्वतः पाहिलंय आर्यश हा वर आला होता आणि आपलं बोलणं होईपर्यंत तो वर होता. बोल पटकन, नाही तर. तोपर्यंत एक पंच त्याच्या गालावर बसलेला, दुसरा बसणार तर कार्तिक आणि आर्यश दोघेही मध्ये पडले आणि क्षितिजला बाजूला घेतलं. क्षितिज बस, तो म्हणतोय ना त्याने काही नाही केलंय, असं काय करतोय अरे? तुझा हा संशयी स्वभाव सोड जरा. कार्तिक त्याच्यावर चिडला होता.
मग काय मी खोटं बोलतोय डॅड? आर्यश, तुझाही विश्वास नाहीये माझ्यावर? तो खरंच वर आलेला, आपलं बोलणं ऐकत होता. अरे मी पाहिलंय. तुला भास झाला असेल ब्रो, असं काही नसेल. ती हाऊसकीपिंग कंपनी आपल्याला कधीपासून सेवा देते you know ना, मग असा का करेल तो? तू शांत हो बरं, तुझा कन्सर्न कळतोय मला, पण ओ कमॉन यार, सिरियसली कोणीच विश्वास नाही ठेवत आहात माझ्यावर. This is disgusting यार, म्हणत क्षितिज जरा रागातच बाहेर गार्डनमध्ये निघून गेला. तू जा रे, तुझं काम कर जा, आर्यश चिडून त्या नोकराला म्हणाला आणि पुन्हा जान्हवीकडे वळला. मॉम, ब्रोला बघशील? आर्यश बारीक तोंड करून म्हणाला. हो, मी पाहते, ती म्हणाली, जी अजूनही शॉकमध्ये होती, कारण क्षितिजचा हाच आक्रमक स्वभाव तिला पाहिला की भीती वाटायची. त्याच्या डोक्यावरची जखम तिकडं गेल्यावर असं काही झालं नसेल ना, हे तिला क्लिक झालेलं आणि तिला उगाचच काळजी वाटून गेलेली. ती त्याच विचारात अजूनही जागेवरच खिळलेली. जान्हवी, तू आता कसला विचार करते आहेस? त्याला जा समजाव जरा, अजून जराही फरक पडला नाहीये त्याच्या वागण्यात, कार्तिक म्हणाला. हो आले, म्हणत ती बाहेर गार्डनमध्ये निघाली. पाहतो तर तो तिथेच रागाने इकडे तिकडे फिरत होता. क्षितिज, काय होतं हे? थोडं शांत राहायला शिक रे. मॉम, चुकीचं घडत असताना मी शांत राहू शकत नाही. मी स्वतः त्याला बघितलेलं, तो वर आलेला. मी खोटं बोलत नाहीये. बरं ठीक आहे, पण तो असं का करेल तू सांग बरं. असू शकतं कोणीतरी त्याला आपल्या घरात पाठवलं असेल आणि ते कोणी हे आता मला सांगायला लावू नकोस. अरे क्षितिज, गेल्या 20-25 वर्षात त्यांच्याशी कधी आपला संबंध आला नाहीये आणि इतक्या वर्षांनी ते असं कशाला करतील बरं? मॉम, एका अनुभवातून आपण शहाणे होत नसेल तर काय उपयोग? काही माणसं आयुष्यात कधीच बदलत नसतात. आपण लगेच विश्वास नाही ठेवावा. मला स्ट्रॉंगली वाटतं आपण प्रत्येक वेळी अलर्ट तर राहायलाच हवं. पुन्हा हातातून सगळं गेल्यावर अलर्ट होऊन काय उपयोग? एकदा एकदा सगळं झालंय, तेच तेच पुन्हा का होऊ द्यायचं? अरे एवढं टोकाचं का बोलतोयस? ठीक आहे, राहू अलर्ट आणि शुभ बोल ना, नाही होणार असं काही. पण आधी मला सांग, हे कपाळावर लागले ते नक्की कुठे? तिथे कोणासोबत मारामारी तर नाही ना केलीयस? त्याचं काय मध्येच आता? क्षितिज, तुला माझी शपथ आहे, मला सांग, तिथं मारामारी केलीस का? जान्हवीने एव्हाना त्याचा हात डोक्यावर ठेवून घेतलेला आणि त्याला समोरून विचारत होती. आता त्याचाही नाईलाज झाला.
अरे यार मॉम, समोरचा माणसं घेऊन मारायला आला तर काय त्याला मारू देऊ का? कोण होता तो अन तुला का मारायला आला? आणि एवढं झालं तर तू एका शब्दाने बोलला नाहीयेस का? आणि तुला काही झालं असतं तर? एवढं काही नव्हतं ग ते. अन आता जाणारही नाही तो माझ्या वाटेला, त्याच्यात तेवढी हिंमत कुठे? तो ओठांचा एक कोपरा दुमडत हसला. अरे देवा, पण म्हणजे तू तिथं मारामारी केलीस तर? आणि असंच का मारायला येईल कोणी? नेमकं काय झालेलं? का मारायला आलेला तो? आ मॉम, अगं तिथं मी त्यांच्या घरी, ज्यांच्या घरी राहतो ना त्या शास्त्रींची एक मुलगी आहे, तिला त्रास देत होता तो, म्हणून मी मारलं. चूक त्याचीच होती. काय रे नसते उद्योग वाढवून घेत असतोस तू, म्हणजे माझा इथं जीव टांगणीला लागायला. मॉम, मी काही लहान आहे का? माझी काळजी घेऊ शकतो मी, तो भलतीकडे पाहत म्हणत होता. आणि नेमकाच अवनीचा विषय निघाल्याने आता त्याला तिची आठवण होऊ लागलेली. तिच्याबद्दल मॉमला सांगावं वाटत होतं, पण तिने नकार दिल्याने तो तिला तिच्याबद्दल सांगूही शकत नव्हता. अशी रिस्क घ्यायचा त्याचा स्वभाव नव्हता. क्षितिज, इकडे बघ, तू कोणी काही करू दे, तिकडच्या भानगडीत पडणार नाहीयेस, प्रॉमिस कर मला. त्याचा चेहरा स्वतःकडे वळवत ती तिचा हात पुढे करत म्हणाली. मॉम काय यार, तो वैतागून म्हणाला. प्रॉमिस कर, ती हट्टाने म्हणाली. तसं डोळ्यांची नाखुशीने उघडझाप करत त्याने अखेर तिच्या हातात हात दिला. Okay promise, आता खुश? चल चल आता आत. आणि अशी डोक्यात राग घालून घेत जाऊ नको रे, शांतपणे विचार करावा क्षितिज, म्हणजे नीट सुचतं काय करावं. लगेच रागाच्या भरात उगाच नको त्या व्यक्तीवर अन्याय होऊ नये हे पाहावं. मला खात्री असल्याशिवाय मी कोणावरही असा संशय घेत नसतो मॉम. जाऊ दे, तुम्हाला नाही पटत आहे ना तर ठीक आहे, पण पुन्हा काही झालं तर मग मला सांगायला यायचं नाही हा, म्हणत तो सरळ रागाने घरात जायला निघाला. क्षितिज, क्षितिज थांब, जान्हवी त्याला हाक मारत होती, पण आता मात्र तो थांबला नाही आणि सरळ बेडरूममध्ये निघाला. त्यानं जे पाहिलेलं ते खोटं नव्हतं आणि आता ते सिद्ध करायची वेळ होती. असा हातावर हात धरून तो गप्प बसून राहणार तर नक्कीच नव्हता. आता यावर काय करायचं याचा विचार त्याचा चालू झालेला. पण या सर्वात जास्त एक विशेष वाटतंय मला की एरवी कोणी नाही तरी निदान आर्यश तरी माझ्यावर विश्वास ठेवतो, पण यावेळी तो सुद्धा अविश्वास दाखवतोय. This is not done. काहीतरी नक्कीच चुकतंय. आणि हा विचार जसा त्याच्या मनात आला त्याला एक वेगळीच भीती स्पर्शून गेली आणि त्या फक्त कल्पनेने त्याच्या अंगावर काटा आला. आर्यश तर नाही ना मिळालाय या सगळ्याला?
मग ते जुन्या क्रेडिटर्स आणि वेंडर्सना नवीन वेंडर्सनी बदलणं काय होतं? ऑफिसमध्ये बऱ्याच गोष्टी बदलत आहेत. इवन धीरजच्या जागी नवीन बॉडीगार्ड येतो. ओह my God, हे असं असेल तर नक्कीच काहीतरी मोठा प्लॅन शिजतोय. पण आर्यश तो असा वागेल, ज्यावर इतर कोणाही पेक्षा जास्त विश्वास ठेवते माझी फॅमिली, तो आर्यश खाल्लेल्या थाळीत असा छेद करेल? ज्याला कधीही परकेपणाची जाणीव दिली नाही आम्ही, तो आर्यश, मला भावापेक्षाही जास्त मानणारा आर्यश. नाही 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 नाही, हे असं काही नसेल. मी खरंच मॉम म्हणते तसं जास्ती विचार करतोय का? मॉम तर म्हणत असते आपण ज्याला मनापासून प्रेम देतो तो आपल्याला रिटर्नमध्ये प्रेमच देतो. पण समजा असं नाही झालं तर काय? जर समजा कोणीतरी त्याला फितवत असेल, काही असं असेल तर मी असं होऊ देणार नाही. व्हॉटएव्हर, हे असं असेल किंवा नसेल ही, पण मी या सगळ्याचा छडा लावणार. त्यासाठी मला काहीतरी करायला तर हवंच. काय करता येईल? एकतर मी तिथं गावात असणार, तिथं राहून इथलं पाहू तरी कसा? I am sure Mom डॅडच्या या स्वभावाचा फायदा कोणीतरी घेऊन त्यांना उचकवलं असणार आणि म्हणूनच डॅडनी मला गावी पाठवलं असणार. आणि मी बाजूला झालो की त्यांना रान रिकामं. पण मी सुद्धा क्षितिज केळकर आहे, असा गहाळ राहत नसतो मी. तेव्हा तर नाही जेव्हा एक वेगळा अनुभव घेतलाय. डोक्यात हळूहळू त्याचा प्लॅन ठरू लागलेला. त्यांनी लागलीच ज्या कंपनीकडून सगळ्या ऑफिसमध्ये कॅमेरे बसवलेत तिथे पहिला फोन लावला आणि ऑफिसमधल्या सगळ्या कॅमेऱ्यांचा ॲक्सेस अगदी सिक्रेटली त्याच्या मोबाईलवर आणि लॅपटॉपवर कसा येईल ते पाहू लागला. शिवाय घरात आणि ऑफिसमध्ये आणखी एक व्यक्ती त्या नोकरावर आणि आर्यशवर नजर ठेवायला नेमण्याच्या विचारापर्यंत तो आलेला, तेही कोणाला कानोकान खबर लागू न देता. ते काम करून मगच तिकडे गावी जायची तयारी तो करणार होता. या सगळ्यात त्याचे मॉमसोबत अवनीबद्दल बोलायचं राहूनच गेलेलं. तसंही हे काम त्याहीपेक्षा त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच रात्री गावाला निघेपर्यंत तेच काम पहिलं करून घेण्यात तो बिझी झाला. जान्हवीने पाहिलेलं क्षितिज दुपारी जेवायला आल्यावरही गप्पच होता. ते तसं सकाळी घडल्यापासून शांत शांत झाला होता तो. तिलाही त्याची काळजी वाटत होती. दुपारनंतर तो बेडरूममधून बिलकुल बाहेरही आला नव्हता. त्यात आता घड्याळात 5 वाजत होते. ते पाहून ती त्याच्या काळजीने त्याच्या बेडरूममध्ये त्याचं काय चाललंय हे पाहायला आली.
डोअर नॉक झालं तसं क्षितिजने डोअर उघडलं. काय रे क्षितिज, अगदीच खाली आला नाहीस ते? नाही अनु, तसंही काय फरक पडतो, मी आलो काय नाही आलो काय? असं वाटतंय उगाच आलो इथं तुम्हाला सगळ्यांना डिस्टर्ब करायला. असं का बोलतोयस क्षितिज? मग काय, पण चाललंय काय तुझं एवढं, अगदी खाली आला नाहीस? कुठं काय, मस्त झोपून घेतलं, आता आवरतोय. विल्यम येईल काही वेळात, मग निघू तिकडं जायला. क्षितिज, नको ना डोक्यात राग घालून घेत जाऊ, इथं मला काळजी वाटते रे तुझी. जान्हवी त्याच्या गालाला हात लावून म्हणाली. हो दिसते ना तुला किती काळजी वाटते, तो थोडा नाराजीच्या सुरात म्हणाला. हे असं का बोलतोयस? आईला नाही तर कोणाला काळजी असते मुलाची? बरं सोड ना. ए मॉम, मला एक विचारायचंय. हां बोल. मंगळ असला तर खरंच काही होतं? हे काय डायरेक्ट मंगळाचं काय, त्याचं काय आता? कोण आहे मांगलिक? अगदी असा प्रश्न विचारतोयस? काय काय भानगड काय आहे क्षितिज? ती खोलात जाऊ लागलेली आणि तिच्या बोलण्याचा रोख वेगळाच होता. तो ओळखून तो तिला त्याला सुचेल असं सांगू लागला. अगं म्हणजे बघ, माझी एक मैत्रीण आहे, तिला ना मंगळ आहे, तर तिचं आणि एका मुलाचं प्रेम आहे, पण मुलाच्या घरचे तयार नाही. तुला पटतंय हे? म्हणजे असं असतं आजच्या काळात? हो असू शकेल, आणि काळाचं काय त्यात, पण आपली शास्त्र थोडीच खोटं सांगतील. आणि त्याहीपेक्षा मनातली भीती काय करेल हे सांगता येत नाही ना क्षितिज. मला एवढं माहीत नाहीये, पण शक्यतो मांगलिक मुलीला मांगलिक मुलगाच पाहतात, मग काही होत नाही असं म्हणतात. हो पण म्हणजे तुलाही हे बरोबर आहे वाटतं का? बघ ना, म्हणजे तिचं त्याच्यावर प्रेम आहे आणि आता त्यासाठी तिने भलत्याच मांगलिक मुलाशी लग्न करायचं, मला नाही पटत आहे. पण तूही हे सगळं मानतेस? हो म्हणजे भीती तर असतेच ना, उगा काही झालं तर. विषाची परीक्षा कोणी घ्यावी सांग बरं. पण तू काय एवढं खोदून विचारतोयस का? कोणाचं नाव घेऊन माझ्याकडून काढून घेतोयस ना क्षितिज? ए मॉम, असं काही नाहीये, मला पटलं नाही म्हणून तुला विचारलं फक्त. आणि सध्या मी असल्या भानगडीत बिलकुल पडणार नाहीये, माझं ठरलंय. जान्हवीला खरं वाटावं म्हणून तो म्हणाला आणि तिला पाठ करून सरळ बॅगमध्ये कपडे भरू लागला. मग ठीक आहे. ए मॉम सोड ना, जाण्याआधी माझ्यासाठी तुझ्या हातची मस्त अशी कॉफी बनव ना प्लीज. मी खूप मिस करतो तिकडे तुझ्या हातची कॉफी. तो एकाएकी जान्हवीच्या लाडात जात म्हणाला. बरं आणते, पण हो आता कोणाच्या प्रेमात पडलास तर आधी मला कळवणार आहे, कळलं ना? ओके मॉम, तो गालात गोड स्मित करत म्हणाला.
ठीक आहे, मी आलेच तुझ्यासाठी कॉफी घेऊन, म्हणत जान्हवी खाली निघून गेली आणि क्षितिजला मात्र थोडं टेन्शनच आलं. मॉम हे सगळं मानते म्हणून. अन एवढ्यात त्याला आठवलं, ओ मी विसरलोच, आज तिला पाहायला ते लोक येणार होते. बापरे, तिचं लग्न तर उरकलं नसेल ना तिच्या बाबांनी? असं झालेलं त्याला खरं तर बिलकुल नको होतं. क्षितिजला आता भलतंच टेन्शन आलेलं, आता कधी एकदा तिकडं पोहोचतोय असं झालेलं त्याला. आजचा पार्ट इथंच संपलाय. अवनीचं लग्न उरकून तर नसेल ना टाकलं तिच्या बाबांनी? बघूया, ते तर आपल्याला पुढच्या भागातच कळेल. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.